बैठका भरपूर झाल्या पण पदरात काय पडलं, असा संतप्त सवाल देखील मनोज जरांगे पाटील, मराठा आंदोलनाचे नेते, यांनी साक्षर पिंपरी येथे माध्यमांशी बोलताना उपस्थित केला. ते आज साक्षर पिंपरी दौऱ्यावर आले होते. या दरम्यान त्यांना विचारले असता त्यांनी सांगितले की सभा भरपूर झाल्या, बैठका भरपूर झाल्या, पण अद्याप देखील समाधानकारक पदरात काही पडलं नाही, असं देखील मनोज जरांगे पाटील यांनी साक्षर पिंपरी येथे व्यक्त केलं.
बैठका तर पूर्ण आता कार्यक्रम महाराष्ट्रभर झालेले आहेत. अ, हे एकशे तेवीस गोदापट्ट्यातले जे गाव आहेत, ह्या गावामध्ये माझं पाच महिन्यापासून जाणं नव्हतं झालं, अ, म्हणून अ, त्यांच्या गाठी भेटीला फक्त जातोय मी गोदापट्ट्यातल्या. अ, बाकीची तयारी होत आली. वीस जानेवारी पूर्ण महाराष्ट्रातून तयारी, आम्ही अ, करोडोच्या संख्येनं जाणार मुंबई, त्यात काय बदल नाही.
काल सरकारमधले मंत्री आपल्यासोबत चर्चेत होते, मुख्यमंत्री होते.
नाही, सकारात्मक होती, परंतु त्याच्यातून फलित काय पडलं हातात हे वीस जानेवारीपर्यंत सांगतायत. नुसत्या सकारात्मक बैठका ह्या पाच महिन्यात खूप झालेल्या, अ, परंतु समाजाच्या पदरात काय पडलं हे महत्त्वाचा विषय आमच्यासाठी.
अशा प्रकारे समाजाच्या पदरात काय पडलं हा महत्त्वाचा विषय आमच्यासाठी आहे, असे देखील मनोज जरांगे पाटील यांनी व्यक्त केलं.